गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 4 वाजून 3 मिनटं. CNG बघा खाली झाला आहे, गॅस पण खाली झाला आहे. आपण आहे घराच्या इथं आणि आपण आता निघतोय आणि आधी गॅस भरावा लागेल, नंतरच पुढचं काम बघूया. सुरुवात कोण करते आपली. We got our first ride from Uber, Wakad to airport. We are heading to customer's location. After reaching or after completing the first ride, I will update how much fare Uber give. झाली राईड आपली पूर्ण. कस्टमरचं बिल झालं तर 365 रुपये, 283 रुपये आपल्याला दिलेत. आणि आपण बाहेर पडलो तर आपल्याला एक बाराड्याची राईड पडली 43 किलोमीटर, 400 रुपये नाही घेतली. नंतर आता वाकडची पडली 279 रुपये, घेतली आहे. आणि कस्टमरचा कॉल पण आलाय, ऑलरेडी ॲरोमॉलला थांबलेत. आता आपण इथनं आलो सेकंड फ्लोअरला. आता इथनं जर जाऊ देत असले तर डायरेक्ट इथनं घुसू, नाही तर मग वरून यावं लागते फिरून, कारण ही लोक अलाउ नाही करत कधी कधी, यांच्या मूडवर आहे डिपेंड. गर्दी असेल तर नाही अलाउ करत, मोकळा असेल तर एखाद्या वेळेस सोडतात. पण आता बघा गर्दी आहे, सो मला वरूनच फिरून यावं लागेल. तर ठीक आहे, आलोय आपण वाकडला, कस्टमरला सोडलंय. 391 कस्टमरचं बिल आपल्याला दिले 261 रुपये. तर आपला अर्निंग झाले 544. गाडी चालली आहे 45. टाइम झाला आहे 6 वाजून 11 मिनटं. तर आता बघूया इथनं परत आपण थांबू मेन रोडला इथंच. बाकीचे ॲप चालू करतो, रॅपिडो आणि ola, आणि बघूया आपल्याला इथनं बाहेर कोण काढतंय. एक छोटीशी राईड घेतली आपण पार्क स्ट्रीटपासनं 2 किलोमीटर रहाटणी 106 रुपये दाखवले होते. तर ठीक आहे, आलोय कस्टमरच्या लोकेशनला, कॉल केला, येतो बोललेत. छोटीशीच राईड आहे, काय 100 रुपये किंवा 90 रुपये भेटतील, पण मी घेतली आहे उभं राहण्यापेक्षा. छोटी राईड होती 2.5 किलोमीटर. तर राईड अशी होती का बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे, म्हणजे पेंटिंग वगैरे ते सगळं हे होतं आणि त्याच्यामुळे ते नंबर गाडी बिल्डिंगचा काढून टाकलेला होता. मी जीपर्यंत गेलो, एच आणि जे मधली ते पट्टीच नव्हती. सो मी बरोबर लोकेशनच्या इथं थांबलो होतो. तर कस्टमरला यायला लागला, नंतर कळालं की मुलगा पडला होता बारका दिवाणवरून. पिंपळे सौदागरला नाद ब्रह्म इडलीला आपण नाश्ता केला आणि तिथे एक 10 मिनिटं थांबल्यानंतर आपल्याला शिवम रेसिडेन्सी, तिथनंच मी थांबलो. तिथनं 300 मीटरपासनं COEP college ची राईड पडली 13-13.5 किलोमीटरची, 183 घेतली, कारण बाकी रेटच पड येत नव्हते व्यवस्थित. सो घेतली, तिथनं आपल्याला स्टेशनला जाता येईल, हरकत नाही. आता नसल्यापेक्षा आपलं जे भेटते ते व्यवस्थित रेट पकडून चालायचं. तर ठीक आहे, बघूया वेळ किती लागतोय. स्टेशनच्या बॅक साईडने आपण होतो, आपण मुद्दाम मागच्या साईडने गेलो, म्हणलं पडली तर पडली. आतमध्ये गेलो स्टेशनला, सगळं मोकळंच दिसलं मला, तिथं काय राईड पडत नव्हत्या.
तर आपण म्हणलं चला मेन स्टेशनला जाऊ आपण, तिकडनं बघू. तर आपण चाललोच होतो जहांगीर हॉस्पिटलच्या त्या ब्रिजवरनं. तर तिथनं लगेच आपल्याला एक दिसली ओलाकडनं राईड होते आपल्याला पुनावळीची. 278 रुपये कस्टमरचं बिल झाले, 271, 270 आपल्याला दिलेत. तर आता मी टोटल केले तर 1115 रुपये आपले झाले. गाडी चालली 92 किलोमीटर, टाइम झाला 8 वाजून 49. आता इथनं बघूया आपल्याला कुठं राईड. आपण कस्टमरला सोडल्यानंतर तिथून आपल्याला पुनावळेपासनं एक फेज 1ची राईड पडली 193 रॅपिडो. त्यामध्ये कस्टमरचे 20 रुपये ॲड एक्स्ट्रा केले होते, 9.2 आणि 2.3 असं काहीतरी किलोमीटर, म्हणजे 11 किलोमीटरची राईड होती टोटल. तर आपण घेतली आणि गेलो कस्टमरच्या लोकेशनला. सोसायटीच्या आतून कस्टमरला फोन केलं. तर आता याच्यामध्ये असं होतं का तीच राईड मला ओलाला पण आली होती, रॅपिडो पण आली होती आणि उबेर पण होती, सेमच राईड. तर बहुतेक जो लवकर गेला त्यांनी ती घेतली आणि ही कॅन्सल केली. कॅन्सल म्हणजे मी गेलो, फोन केल्यावर त्यांना कळालं की आपण कॅन्सल नाही केली, पण आपल्याला कॅन्सलेशनचे 20 रुपये भेटले तिथं रॅपिडोकडनं. तर रॅपिडोचे पैसे वॉलेटमध्ये जमा होतात. तिथनं मग नंतर सोसायटीच्या बाहेर आलो आणि थांबलो थोडंसं. तर मी बघितलं की ओलाला सर्च दाखवतोय तिकडनं. तर मग थांबलो थोडंसं, ओलाची राईड बघितली, एक दोन राईड आले, एक कॅन्सल झाली, एक्सेप्ट नाही झाली. 276 8 किलोमीटरच दाखवले होते पण एक्सेप्ट नाही झाली. नंतर मग दाखवले डायरेक्ट 392 रुपये स्टेशन, 50 मिनटं म्हणलं हरकत नाही, आपण क्लिक केली आणि ती राईड घेतली आपण. तर ती आपल्याला पडली 392. कस्टमरचं बिल झालं 415 रुपये आणि 392, तर टोटल आपलं 1509 रुपयाचं काम झालंय. गाडी चालली 119, टाइम झालाय 10 CNG आहे, अर्धी टाकी पेट्रोल, 2 गाड्या. तर आता इथनं आपण आहे जहांगीर हॉस्पिटलच्या सिग्नलला. आता इथनं राईड घेऊन आता मी इथं गेलो होतो प्लॅटफॉर्म नंबर 6ला, तिथं बघितलं राईड पडते का, राईड काय पडली नाही. फ्रेश झालो, तिथं वॉशरूम आहे. प्लॅटफॉर्म नंबर 1 पेक्षा इथलं वॉशरूम फ्रेश आहे, एकदम व्यवस्थित, नीट अँड क्लीन. तर तिथं फ्रेश झालो, तोंड वगैरे धुतलं, जरा झोप गेली. आणि आता इथं जहांगीर हॉस्पिटल पाशी आता इथनं 1 नंबरला बघूया की कॅब किती, तिथं तर काय राईड पडली नाही एक सुद्धा. तर म्हटलं चला इकडं बघूया इथं किती आहेत का राईड. तर बघू आता आपण जातोय कुठं. आपल्याला स्टेशन पासनं राईड भेटली होती मोशीची. इथं हे एक्झिबिशन आहे, तुम्हाला दाखवतो बघा. आता गाडी वळवतो मी. इथं काहीतरी एक्झिबिशन आहे, टेक्नो पार्क असं काहीतरी आहे. तर हे जे मध्ये टेंट वगैरे लावले तुम्ही बघता इथे, इथनं कंपन्यांचे पॉली कॅप म्हणजे प्लॅस्टिकचे ज्या ज्या कंपन्या आहेत त्यांचं काहीतरी एक्झिबिशन आहे. तर 313 रुपये कस्टमरचं बिल झालं, तर 286 आपल्याला दिले. तर आपलं टोटल 1134 Ola आणि 662 पॉईंट काहीतरी उबेर. तर टोटल 1797, समजा 1800 रुपये अर्निंग झाले. गाडी चालली 142 आणि टाइम झाला आहे 10:30, 11:41, 11:45. तर यावेळेस एंट्री एक्झिटचं गेट आहे की जे मागच्या वेळेस कृषी प्रदर्शनला दोन गेट होते, यावेळेस एकच ठेवले त्यांनी. तर ठीक आहे, आता इथनं मी जाधववाडीमध्ये CNG भरून घेतो आणि बघूया राईड पडते का. राईड पडली तर ठीक, नाही तर आपण घरच्या साईडला निघतोय. 1800 रुपये आपलं काम. ठीक आहे, आता चार गाड्या CNG आहे आणखी. समजा 450 किंवा 500 रुपयाचं CNG पकडा. 550 नाही बसणार एवढा, पकडून चला प्रेशर असलं तर. समजा 500 रुपयामध्ये आपण 1800 रुपयाचं काम केले, बाकी आपले. तर आता इथं ट्रॅफिक आहे, तर इकडं जाण्यापेक्षा मी सरळ पुढून जातो, म्हणजे गुंतणार नाही. मेन आपल्या चौकातनं जातो. ठीक आहे, भेटूया आता उद्या.